ओसाड गावचे पाटील मग राज्याचे कृषी मंत्री म्हणून कशाला बसला? ओसाड गावचे पाटील तुम्ही महाराष्ट्र भिकारी केला म्हणता. ओसाड गावचे पाटील तुम्ही शेतकऱ्यांची चेष्टा करता. ओसाड गावचे पाटील तुम्ही शेतकऱ्यांच्या पोरांची, त्यांच्या मुलीबाळांची टिंगलटवाळी करता. ओसाड गावचे पाटील तुम्ही सभागृहात रम्मी खेळता. अरे तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलं कशाला? रम्मी खेळायला आणि महाराष्ट्राची आबरू घालवायला. आणि काय म्हणतात राज्याचे कृषी मंत्री की मी ओसाडगावचा पाटील आहे. म्हणजे महाराष्ट्र जो विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जातोय, मुख्यमंत्री महोदय म्हणतात की महाराष्ट्र प्रगती करतोय आणि जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आणि त्या शेतकरी विभागाचा मंत्री म्हणतोय मी ओसाडगावचा पाटील आहे. अरे लाजा तरी वाटल्या पाहिजे तुम्हाला की आपण काय बोलतोय. आज महाराष्ट्राचे दुःख काय? जर 3-3 महिन्यात 800-800 लोक आत्महत्या करत असतील आणि सरकारच्या आणि तुमच्या नाकर्तेपणामुळं दररोज जर 7-7 आत्महत्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात होत असतील, किती मोठं दुर्दैव आहे. अजित पवार तुमचा माणूस आहे हा. दादा, तुम्ही असल्या ओसाड गावच्या पाटलाला का कारभारी केलंय? हाच आपला महाराष्ट्र आहे का? आपल्या राज्याचे मुख्यमंत्री त्या कृषी मंत्र्याच्या वक्तव्यावर खेद व्यक्त करतात, तर ओसाडगावचा पाटील म्हणतो की व्हिडिओ बघून मुख्यमंत्र्यांची दिशाभूल झाली. म्हणजे खरं कोण, खोटं कोण, महाराष्ट्राची चेष्टा कोण करतंय, महाराष्ट्राला वेड्यात कोण काढतंय, शेतकऱ्यांची टिंगल कोण करतंय? खरं तर असल्या कृषी मंत्र्यांनी उभा महाराष्ट्र म्हणतोय राजीनामा दिला पाहिजे, हकालपट्टी केली पाहिजे अजित पवारांनी कोकाटेंची. का हकालपट्टी करू नये? याच्यावर परत हा ओसाडगावचा पाटील म्हणतो मी राजीनामा देणार नाही. मी काय कुणाचा खून केलाय का? मी काय विनयभंग केलाय का? मी काय कुणाला लुबाडलंय का? ही वाक्य आहेत त्यांची, हे स्टेटमेंट आहेत पत्रकार परिषदेमध्ये. निळं ब्लेजर घालून राज्याचा कृषी मंत्री पत्रकार परिषद घेतोय आणि महाराष्ट्राला भिकारी म्हणतोय. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय? राज्याच्या कुठल्याही मंत्र्याला खरं तर काहीतरी क्रायटेरिया असला पाहिजे. असले उडानटप्पू मंत्री केल्यामुळं महाराष्ट्राची दिवसा ढवळ्या अब्रू घालवली जाते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना हे का कळत नाही, का दिसत नाही? एका बाजूला एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार किंवा देवाभाऊ आम्ही दावोस मधून एवढे प्रोजेक्ट आणले, महाराष्ट्र प्रगती करतोय, खरंय की खोटं हा संशोधनाचा प्रश्न आहे. त्यांचाच मंत्री म्हणतोय, ज्या व्यक्तीकडं राज्याचं प्रमुख कृषी मंत्री पद आहे, राज्याच्या शेतकऱ्यांचा आणि शेती विभागाचा ज्यांच्या नेतृत्वाखाली कारभार चालतो, तो म्हणतो आम्ही शेतकऱ्यांकडून एक एक रुपया घेतोय, आम्ही नाही शेतकऱ्यांना एक एक रुपया देत. म्हणजे आम्ही शेतकऱ्यांकडून एक एक रुपया घेतोय म्हणजे आम्ही भिकारी आहे, महाराष्ट्र भिकारी आहे, सरकार भिकारी आहे. काय धंदा असं बोलणं यांना शोभतं का? किती महाराष्ट्राची चेष्टा लावली. महाराष्ट्राची ठरवून चेष्टा करणं किंवा महाराष्ट्राला अशा पद्धतीनं उद्ध्वस्त करणं बोलून ही शर्मेची बाब आहे. मुख्यमंत्र्यांची सुद्धा या कोकाटेंच्या वक्तव्यामुळे मान खाली गेली. अजून थांबले नाहीत ओसाडगावचे पाटील. ते असं म्हणतात, विधिमंडळाच्या सभागृहामध्ये आदिवासी बांधवांच्या महत्वाच्या विषयावर चर्चा सुरू होती, त्यांच्या शेतीच्या प्रश्नावर, त्यांच्या जनावरांच्या प्रश्नावर, आणि राज्याचे कृषी मंत्री मोबाईलमध्ये रम्मी गेम खेळत होते. रम्मी मास्टर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असं म्हणतात, मोबाईल स्वॅप करताना सहज मला ती गेम दिसली, मी ढकलत असताना म्हणे कुणीतरी मागून विरोधकांनी व्हिडिओ काढला. जिथं मंत्री बसतात, जिथं सत्ताधारी बसतात, विरोधकांचे आमदार तिथं जाऊन एवढ्या सगळ्या हाऊसमध्ये ह्यांची व्हिडिओ कशी काय काढतील हो? त्यांच्याच मागचा आमदार, त्यांच्या मागे जो कोणी बसला असेल मंत्री वगैरे, त्यांनीच व्हिडिओ काढले असेल ना. तपासा ना विधिमंडळाचे त्या सभागृहाचे सीसीटीव्ही तपासा, कुणी काढली व्हिडिओ. त्याच्यावर ते असं म्हणतात की मी गेम खेळत नव्हतो, मी सगळ्यांवर गुन्हा दाखल करणार आहे, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे, व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करणार आहे, आणि तुम्ही महाराष्ट्राला भिकारी म्हणालात, तुमच्यावर कोण गुन्हा दाखल करणार? तुम्ही महाराष्ट्राची चेष्टा करताय, तुमच्यावर कोण गुन्हा दाखल करणार नाही का? अजित दादा थोडी तरी आज वाढदिवसाच्या निमित्तानं नैतिकता असेल तर या माणिकराव कोकाटेंची गुड न्यूज देऊन टाका, हकलपट्टी करा. ते म्हणतात मी पत्ते खेळतच नव्हतो, रमी खेळत नव्हतो, मला रमी खेळता येत नाही. सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे ज्या व्यक्तीचा 48 सेकंद जवळपास, म्हणजे 1 मिनिटाच्या जवळपास व्हिडिओ असताना तो माणूस म्हणजे चक्क धडाधड खोटं बोलतोय. आपला महाराष्ट्र चांगल्या लोकांच्या ताब्यात नाही, आपला महाराष्ट्र जुगाऱ्यांच्या ताब्यात आहे, आपला महाराष्ट्र जातीवाद्यांच्या ताब्यात आहे, आपला महाराष्ट्र सभागृहाची अब्रू घालवणाऱ्या लोकांच्या ताब्यात आहे, आपला महाराष्ट्र शिवीगाळ करणाऱ्या आमदारांच्या ताब्यात आहे, आपला महाराष्ट्र शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्यांच्या ताब्यात आहे, आपला महाराष्ट्र रमी स्टारच्या ताब्यात आहे. एवढंच नाही हो, आपला महाराष्ट्र म्हणजे बियर बार आईच्या नावावर चालवून डान्स बार त्या ठिकाणी चालवणाऱ्यांच्या ताब्यात आहे. इतकी वाईट गोष्ट आहे. असंख्य अजून गोष्टी आहेत, सगळ्या बोलू शकत नाही, पण शेवटचं एक वाक्य महत्वाचं आहे ते सांगतो. आपला महाराष्ट्र हनी ट्रॅप चालवणाऱ्यांच्या हातात आहे, हे खेदाने सांगावं लागेल. कोण यांच्यावर अंकुश ठेवणार? प्रत्येकाची सीडी बाहेर येते, प्रत्येक महिला म्हणते मला हा अधिकारी शोषण करतोय, यानं या या हॉटेलवर घेऊन गेला, अशा अशा पद्धतीनं आमच्या शरीराचे लचके तोडले. मग त्याच्यात आमदार आहेत, मंत्री आहेत, अधिकारी आहेत, मंत्रालयातले अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनातले अधिकारी आहेत. चाललंय काय महाराष्ट्रात? कोण सुरक्षित आहे? आमदार मंत्री रम्मी खेळून पैसे कमवतायत, महाराष्ट्राला लुटतायत आणि हेच म्हणतायत महाराष्ट्राला भिकारी केलं जातंय. आता तरी जाग झालं पाहिजे, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काही नाही. आणि हेच माणिकराव कोकाटे म्हणतात, म्हणजे दुर्दैव वाटलं की मी ओसाडगावचा पाटील आहे, कृषी मंत्रीपद हे ओसाड आहे. ओसाडगावच्या पाटलाचा एका शब्दात सांगतो अर्थ काय. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अखत्यारीत असणारे सगळे मंत्री हे बिनकामाचे मंत्री आहेत, यांना कुठलेही अधिकार नाहीत, सगळे अधिकार देवाभाऊंच्या हातात आहेत. साध्या बदलीच्या सुद्धा अधिकारी कुठल्या मंत्र्याच्या ताब्यात नसल्यामुळे कदाचित माणिकराव असं बोलले असतील, खरं काय खोटं काय ते ठरवतील, परंतु या सगळ्या अशा वाचाळवीर मंत्र्यांमुळं आपला महाराष्ट्र मात्र बदनाम होतोय. विनंती एवढीच आहे की अशा सगळ्या मंत्र्यांना, आमदारांना सद्बुद्धी कधी मिळेल आणि कधी महाराष्ट्रातले हे वाचाळ गप्पा बंद होतील, एवढंच काय ते या ठिकाणी सांगावं लागेल. दादा, वेळीच निर्णय नाही जर घेतला तर महाराष्ट्राला तसंही माहिती आहे की तुम्ही वेळ काढूपणा करणार, तुम्ही याच्यावर चकार बोलणार नाही आणि महाराष्ट्राची अशीच दिवसेंदिवस आबरू घालवत ठेवणार, हे महाराष्ट्र जाणून आहे. याच्यापेक्षा दुर्दैव काय नसावं. पण जनता ठरवेल, जनता सांगेल की अशा ओसाडगावच्या पाटलाला पदमुक्त करायचं, मंत्रिपदावरून हकलपट्टी करायची का तसंच ठेवायचं. जनता प्रश्न विचारते आणि जनता बोलणार, जनता प्रश्न विचारल्याशिवाय सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं नक्कीच मला सांगा. जय शिवराय. दुर्दैवी गोष्ट आहे मित्रांनो, मला वाटतंय राज्याच्या एका जबाबदार मंत्र्याकडून, राज्याच्या जबाबदार व्यक्तीकडून अशा पद्धतीचे वक्तव्य होत आहे. अजून एक महाराष्ट्रात आज मराठवाड्यामध्ये केज न्यायालयामध्ये महाराष्ट्राला ज्या गोष्टीकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे ती घटना आज महाराष्ट्रामध्ये घडली. वाल्मिक कराडने मला या खुनाच्या, मकोकाच्या या सगळ्या गुन्ह्यातून दोषमुक्त करावं अशी माननीय न्यायालयाकडे अर्जाद्वारे विनंती केली होती. वाल्मिक कराडला आणि त्याच्या टोळीला अटक केल्यापासून आज 12वी 13वी हेरिंग होती. माननीय न्यायालयाने वाल्मिक कराडला तर झटका दिलाच, परंतु हे प्रकरण एवढं साधं सुद्धा नाही, हे प्रकरण गंभीर आहे आणि याच्यात कुणालाही सुट्टी मिळणार नाही. कदाचित असाच पद्धतीचा न्यायालयाचा आज बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून किंवा एकंदरीत त्यांनी जो निर्णय दिला किंवा भूमिका मांडली ती महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे. वाल्मिक कराड सोबत त्याचे जे इतर विष्णू चाटे आणि तो घुले वगैरे हे जे आहेत चमचे त्याचे, ज्यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुखांची ज्या पद्धतीने निर्घृण पद्धतीने हत्या केली, त्या आरोपींनी सुद्धा आम्हाला या गुन्ह्यातून दोषमुक्त करावं असा अर्ज दिला होता. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे, एका व्यक्तीला जिवंत मारून टाकलं, संपवलं, त्याची व्हिडिओ काढून कराडला आणि सगळ्यांना हसत खेळत दाखवली. अहो त्या शरीरावर देहावर लघुशंका केली, ते सगळे नराधम आम्हाला या गुन्ह्यातून दोषमुक्त करा म्हणतात. म्हणजे किती लाजीरवाणी बाब आहे आणि किती वाईट पद्धतीनं या लोकांची मानसिकता सुद्धा आहे की आम्ही निर्दोष आहोत.
पण शेवटी न्यायाचं राज्य आहे, सत्याचाच विजय होणार आणि सत्याच्या विजयामध्ये माननीय न्यायालयाने जी काही प्रक्रिया झाली त्याच्यावर मित्रांनो आपण चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट पसरली होती, ज्या दुर्दैवी आणि निर्घृण पद्धतीनं हत्या झाली, त्या परळीतली बीड जिल्ह्यातली ही पहिली हत्या नव्हती, मस्साजोगची पहिली हत्या नव्हती, वाल्मिक कराडने सुद्धा केलेली पहिली हत्या नव्हती. याच्या अगोदर सुद्धा बरीच माणसं मारली, पण ज्या पद्धतीनं मस्साजोगच्या सरपंचांना संपवलं, त्याच्या अगोदर सुद्धा ज्या पद्धतीनं महादेव मुंडेंना परळीतल्या कन्हेरवाडीतल्या ज्या पद्धतीनं हत्या केली, संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचे मारेकरी एक फरार आहे, बाकीचे स्वतःहून सरेंडर झाले, फाशीच होणार आहे सगळ्यांना. पण महादेव मुंडेंचे आरोपी अजून सापडत नाहीत. वाल्मिक कराड सोबत मागच्या तत्कालीन काळामध्ये जे सहकारी होते, तो बाळा बांगर वगैरे ती सगळी मंडळी, ते आता महाराष्ट्रासमोर येऊन मीडिया समोर सांगतायत की होय, हे वाल्मिक कराडचंच काम आहे, ह्यांनीच मारलेत आणि एवढे लोक मारले नाही, अजून कित्येक मारलेत. समोर यायला लोक घाबरतात. वाल्मिक कराडची जेवढी दहशत आहे महाराष्ट्रामध्ये, वाल्मिक कराडनी जेवढा दरारा निर्माण केलाय बीड जिल्ह्यामध्ये, तो सगळा सत्तेचा माज, पैशाचा माज आता कायद्याच्या कचाट्यात अडकल्यानंतर आयुष्यभरासाठी त्याला आतमध्ये राहावं लागेल. दोषमुक्ती तर सोडा, मोकातून सुद्धा बाहेर निघत नसतो, कारण न्यायालयाने वाल्मिक कराडनं जो दोषमुक्तीचा अर्ज दिला होता, माननीय न्यायालयाने आज तो फेटाळला. नाही ऐकून घेणार म्हणले तुमचं, तुम्ही गुन्हेगार आहे, तुम्ही एका जिवंत माणसाला संपवलंय, तो क्रूरतेचं लक्षण आहे, तुम्ही क्रूर आहात, तुम्ही विकृत आहात, तुम्ही अत्यंत वाईट मानसिकतेचे आहात, असं न्यायालयाच्या निदर्शनास आलं. म्हणून तर त्यांनी तो अर्ज फेटाळून लावला, अन्यथा वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला गेला नसता जर तो धुतल्या तांदळासारखा स्वच्छ असता तर. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या लोकांची गुन्हा करून सुद्धा हिंमत कशी वाढते. वाल्मिक कराडच्या पाठीशी खरंच कोण आहे, वाल्मिक कराडचा आका कोण आहे?
साधा घरामध्ये टेबल पुसणारा माणूस हजारो कोटीचा मालक कसा काय झाला, कुणाच्या आशीर्वादाला झाला? आणि मग ज्यांनी आशीर्वाद वाल्मिक कराडला दिलेले आहे त्या माणसाचा सुद्धा यांच्या गुन्ह्यामध्ये आणि एकंदरीत सगळ्या संपत्तीमध्ये प्रत्यक्ष संबंध आहे का? महाराष्ट्राला पडलेला फार मोठा प्रश्न आहे. माननीय न्यायालय उगाच नाही ह्यांना दोषी ठरवत. आत्ताशी अर्ज फेटाळलाय, सगळ्या गोष्टीचं आर्ग्युमेंट होईल, भूमिका मांडल्या जातील, चर्चा केली जाईल, सगळे पुरावे ठेवले जातील, क्रॉस होईल. परंतु जे गुन्हेगार आहेत, जे प्रत्यक्षदर्शी आहेत आणि ज्यांनी मारण्याची सुपारी दिली, आदेश दिला, मारल्यानंतर दात काढली, त्या देहाची चेष्टा केली, आजही देशमुखांचं कुटुंब भयभीत आहे. अजूनही एक आरोपी पकडलेला नाही, तो फरार आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनात विरोधकांनी सांगितलं की तो जिवंत आहे की मेलाय कुणालाच माहित नाही. आणि आजही वाल्मिक कराड सारख्या विकृत माणसाचे समर्थक बाहेर आहेत, जे दारू पिऊन सगळ्यांना शिवीगाळी करतात. याच्यापेक्षा दुसरी दादागिरी महाराष्ट्रात कुठलीही नाही. आपण म्हणतोय कायद्याचं राज्य आहे, राज्यघटना आमच्या देशामध्ये सगळ्यांसाठी समान न्याय देणारी आहे. गुन्हेगाराला शासन करणं आणि पीडितांना न्याय देणारी न्यायव्यवस्था आमच्याकडे आहे. परंतु जर त्या सगळ्या सिस्टीमचा धाक नसेल तर गुन्हेगार किती उथळ मात्याने उन्माद करतात याचं उत्तम उदाहरण सध्या उभा महाराष्ट्र पाहतोय. याच्याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. वाल्मिक कराडला पाठीशी घातलं जात आहे, त्याच्या आरोपींना फाशी घातलं जात आहे. त्या कुठल्या पक्षाचे त्या नेत्याकडून आतापर्यंत पाठीशी घातलं गेलं. नरड्याला आल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी दोरी सोडल्यात, विसरू नका. सगळं गौड बंगाल आहे, सगळं षडयंत्रकारी आहे आणि तरी सुद्धा अजून काही गाडलेले मुडदे जर बाहेर काढले तर वाल्मिक कराड काय त्याच्या म्हणजे पुढच्या पिढ्यांना सुद्धा धक्का बसेल एवढे माणसं या लोकांनी संपवलेत. असे मी नाही म्हणत, बीड जिल्ह्यातल्या लोकांमध्ये कुजबुज आहे. वेळ प्रसंगी ते पुढे यायला सांगायला सुद्धा कमी करणार नाहीत. पण हे चाललंय महाराष्ट्रात.
काय चाललंय महाराष्ट्रात, कोण दहशत निर्माण करतंय हे महाराष्ट्राला कळतंय. म्हणून या वाल्मिक कराडची दहशत मोडून काढण्यासाठी आज जो माननीय न्यायालयाने दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावला, ही महाराष्ट्रासाठी प्रचंड आनंदाची बाब आहे आणि याचं संपूर्ण महाराष्ट्र खरं तर चांगल्या निर्णयाचं कौतुक करतंय. एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी नवीन असाल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि संपर्कात राहूया. धन्यवाद.